सुंदर वातावरणात सारी धरती हिरवाईच्या तलम शालूत लपेटलेली, मध्येच जलौघाची चंदेरी निर्झरांची किनार व पदरावर उन्मुक्त धबधब्याची सुरेख नक्षी. ही निसर्गाची किमया की जादू? हो, असाच भ्रम हवा नाही का? असा हा जलाधिप्रपात मुक्तेश्वर, सौताड्याचा रम्य धबधबा रामेश्वर. चला निघूया पुन्हा एकदा सौताड्याकडे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सौताडा हे छोटंसं गाव. अहमदनगरपासून सौताडा जवळपास नव्वद किलोमीटर इतके अंतर भरते, तर पुण्यापासून दोनशे चौदा किलोमीटर इतके अंतर आहे. मित्रांनो, हा आहे विंचरणा नदीवरील बंधारा. या बंधाऱ्याचे नयनरम्य दृश्य आता आपण पाहत आहोत. पहा मित्रांनो, आपण अशा स्पॉटला आलो आहोत. या ठिकाणाहून आपल्याला मागची दरी दिसतेय आणि चला आपण आता खाली जाऊया. भक्कम अशा दगडी पायऱ्या आणि छोटीशी वाट या दरीकडे आपल्याला घेऊन जात आहे. पहा, या ठिकाणाहून लोकेशन आपल्याला अशा पद्धतीने दिसेल आणि छान असं पांढरं मंदिर आपल्या समोर दिसतंय. पहा, चला एक एक स्टेप करून आपण खाली जाऊया. धबधबा समोर दिसत आहे आणि अतिशय दाट झाडी, हिरवीगार, नयनरम्य दृश्य, जणू काय निसर्ग हिरवी लेणीच लिहिलेला आहे असं या ठिकाणावर आपल्याला वाटतंय. आणि या त्या पायऱ्या की ज्यांनी आपल्याला खाली जायचंय, चला खाली निघूया. खूप खोल आहेत, साधारणतः एक एक पायरी दोन दोन फुटाची आहे. या ठिकाणची मुलं पळत जात आहेत, पळत येत आहेत, पण आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे, कारण अतिशय खोल दीड ते दोन फूट अंतराची एक एक पायरी आहे. चला आता आपण मंदिराकडे जाऊया. मंदिराचं बांधकाम चालू आहे. या ठिकाणी प्रवेशद्वारावर आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते पहा. चला थोडं वर जाऊया, लक्षात येईल. त्या ठिकाणी पहा गणपतीची मूर्ती आहे. या ठिकाणी शंकराची मूर्ती आहे. या ठिकाणी पार्वतीची मूर्ती असावी असं वाटतंय. आणि हे खूप जुनं असं या प्रवेशद्वारातून आपण आत चाललोय. चला आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर पहा आपल्याला अशा पद्धतीचा नजारा दिसतोय. आणि हे आहे रामेश्वरांचं मंदिर, झाडामध्ये वसलेलं. पहा या ठिकाणी आपल्याला जो नंदी दिसतोय हा प्रथम नंदी या ठिकाणी आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणी चाललो आहोत मंदिरामध्ये प्रवेश करताना या ठिकाणी दुसरा नंदी आपल्याला दिसेल. पहा या ठिकाणी हा दुसरा नंदी मंदिराच्या अगदी प्रवेशद्वारावर या ठिकाणी आपल्याला दिसतोय. जेव्हा सुरुवातीला मंदिर स्थापन झालं त्या काळाची ही मूर्ती. आणि पहा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दगडामध्येच नक्षीकाम केलेलं असं सुंदर वास्तू, कला वास्तू या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि ही प्रभू रामचंद्रांची अतिशय जुनी मूर्ती आपण पाहतोय. मित्रांनो, मंदिरामध्ये चित्ररूपी रामायण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. अध्याय पहिला, अध्याय दुसरा, अध्याय चौथा अशा पद्धतीने मंदिरामध्ये पूर्ण रामायण चित्राच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण आता धबधब्याच्या दिशेने चाललेलो आहोत. चला जाऊया धबधब्याकडे. प्रभू राम श्रीचंद्रांनी या ठिकाणी बाण मारला आणि ही जी मोठी आपल्याला जी संपूर्ण दरी दिसते ती निर्माण झाली असं म्हटलं जातं. आता आपण ज्या ठिकाणी चाललो आहोत तो एक कुंड आहे की ज्या ठिकाणी बाण मारला होता त्या ठिकाणी आज तागायत सुद्धा पाण्याचा तळ कुणालाही सापडू शकला नाही असं म्हटलं जातं. तर आपण आता अतिशय कठीण अशा रस्त्याने वरून धबधब्याचं जे पाणी पडतंय ते पाणी या ठिकाणी वाहत अशा पद्धतीने आपल्याला याच्या दिसतंय. मित्रांनो, आपण धबधब्याकडे चाललोय. मध्ये खूप असे दगड या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मध्ये मध्ये असे खूप दगड आपल्याला इथं दिसत आहेत आणि आपण आता धबधब्याच्या दिशेने चाललेलो आहोत. गोल दगड, वेगवेगळ्या दगडांची रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या दगडातून आपण या धबधब्याकडे चाललेलो आहोत. मित्रांनो, आपल्या लक्षात येईल सुंदर असा नजारा आपण आता पाहतोय. हाच तो धबधबा रामेश्वर सौताडा. पहा मित्रांनो, आपण अशा सुंदर एका स्पॉटला आलेलो आहोत की ज्याचं नाव आहे रामेश्वर सौताडा धबधबा. हा धबधबा आपल्याला इथून पडताना दिसतोय. असं म्हटलं जातं प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी बाण मारला आणि हा जो या ठिकाणी जो कुंड दिसतोय या कुंडाचं नाव रामकुंड आहे की ज्याचा अंत अजूनही कोणाला लागलेला नाहीये. इतकं ते खोल पाणी आहे आणि वरून पडणारं जे पाणी आहे ते त्या कुंडात पडतंय आणि या पद्धतीने नदीच्या रूपाने हळूहळू पुढे जाऊन वाहत जात आहे.
पांढरा शुभ्र, निळा, सावळा डोंगराच्या कड्यावरून खाली दरीत मनसोक्त वेगाने खाली येणारा धबधबा पाहिला की साहजिकच ओळी समोर येतात. उंच कड्यावरून तू उडी मारशी खाली, उंच कड्यावरून तू उडी मारशी खाली, जणू आकाशातून येई चंदेरी प्रपात भुवनी. हा पांढरा शुभ्र मोत्यांच्या तुषार माला देऊन जणू हिरव्यागार, मखमली शालूवर देवांचा सडाच पडावा जसा. नखांची पोलादी फोडून छाती, नखांची पोलादी फोडून छाती, दगड धोंड्याची फोडून माथी, मोत्यांच्या सप्तरंगी पिचकाऱ्या उडविती येई धरतीवरती, येई धरतीवरती. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी ज्या मित्रांनी मला सहकार्य केलं त्यामध्ये कॅमेऱ्याची साथ महेंद्र भुजबळ, ऋषिकेश लोखंडे, ड्रोन शूटचं सहकार्य केलं आहे निखिल देशमाने यांनी. त्यांचा स्वतःचा एक चॅनल आहे निखिल देशमाने म्हणून, तो आपण सर्च करावा. अशाच पद्धतीने आपल्याला नवनवीन व्हिडिओ त्याच्यामध्ये पण पाहायला मिळतील. आणि स्पेशल thanks Kakasaheb Walunjkar. तर मित्रांनो, आवडला ना व्हिडिओ तर नक्की जावा आणि निसर्गाचा आनंद घ्यावा. धन्यवाद. जय हिंद.